तर भाऊ, मागच्या वर्षी तुम्ही Agri Powerचे कोणते औषध वापरले, तुम्हाला रिझल्ट कसा वाटला?
मी Agri Powerचं सफल, अमृत आणि तेजस आणि अमिनो पण वापरलं आणि नीम पण वापरलं पराठीवर.
अमिनो वापरलं, काय फरक वाटला तुम्हाला?
पराठी म्हणजे फरक म्हणजे एक नंबर रिझल्ट आहेत.
हो का?
बाकी औषधपेक्षा म्हणजे बाहेर जर आम्ही गेलो दुकानात ते महाग तर देतातच, पण ते क्वालिटी नसते जे तुमच्या औषधच्या.
हो हो, क्वालिटी पण नसते, बरोबर आहे. आणि मला सांगा, <clears throat> तुमचं फक्त कापूसच पीक होता का आणखी कोणते पीक होतं?
तूर होती, तूर.
तूर होती. उत्पादनात काही फरक वाटला?
हां, फरक वाटला.
आणि हो
जिथं जिथं म्हणजे आम्हाला जिथं आता 10 क्विंटल कापूस पिकत होता तिथं 13-14च्या वरती कापूस गेला, काही न करता,
हो, कापूस गेला काही वेगळं न करता. बरं, आणि खर्चात काही बचत किंवा तेवढाच खर्च लागला का खर्च कामापेक्षा जास्त लागला?
कमीत कमी खर्चात झालं.
कमीत कमी खर्चात झाला. तर मंडळी, आता यांचा आपण ॲड्रेस जाणून घेऊया. भाऊ कुठून आलेले आहेत? दादा नमस्कार, तुम्ही कुठून आलात ते प्रेक्षकांना सांगा.
नमस्कार, मी राहणार हिरापूर, तालुका अंजनगाव सुर्जी, जिल्हा अमरावती.
अमरावतीवरून आलात, ठीक आहे.
अमरावती.
इथून किती किलोमीटर पडते गाव?
135-36 किलोमीटर.
136 किलोमीटरवरून शेतकरी झटका मशीन घेण्यासाठी आले. आणि विशेष म्हणजे त्यांनी जे औषध मागच्या वर्षी वापरले ते आवर्जून ते सांगत होते की बाबा उत्पादनात किती फरक पडला. तर मग शेतकऱ्यांनी हे औषध वापरले पाहिजे का? शेतकऱ्यांचा काय फायदा होईल असं तुम्हाला वाटते?
हा, खरं नक्कीच वापरले पाहिजे, नक्की वापर.
नक्की वापरलं पाहिजे. बरं, मग तुम्ही ते औषध इथे येऊन घेऊन गेला होतात की ऑनलाईन ऑर्डर केले होते?
मी ऑनलाईन ऑर्डर केले ते आपल्या वेबसाईटहून,
अच्छा, मग पैसे आधी दिले की cash on delivery होतं?
Cash on delivery होती.
म्हणजे दोन्ही पद्धतीने हे मिळते, कॅश ऑन डिलिव्हरीसुद्धा मिळते, तुम्ही ॲडव्हान्स पेमेंट करून सुद्धा मागवू शकता. बरं, मग इथं जे शेतकरी ऑर्डर करतात आता स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर, तर त्यांनी म्हणजे ते भरोसा ठेवू शकतात का की बाबा औषधच येणार किंवा काही फ्रॉड होईल असं वाटते का तुम्हाला?
हो हो, नाही, फ्रॉड काहीच नाही, शून्य फ्रॉड.
शून्य फ्रॉड. तर मंडळी, भरपूर सारे समाधानी शेतकरी आपल्या इथे येऊन व्हिजिट करून जातात आणि त्यांना जे औषधाचे रिझल्ट येतात किंवा आणखी ज्या अन्य गोष्टीचे रिझल्ट येतात त्यामुळे ते समाधानी आहेत. तुम्हाला जर सुद्धा अशा प्रकारचे प्रोडक्ट लागत असतील तर आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि स्क्रीनवर दिलेल्या नंबर जाऊन तुम्ही ऑर्डर करू शकता. धन्यवाद, धन्यवाद.
धन्यवाद.